Maharashtra Majha, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
कारण एवढंच आहे की आपल्या पक्षात आता बी जे पीमध्ये जी काय कामाची त्यांची पद्धत आहे राणे साहेबांची, ही इवन आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठेच नव्हती. ते आत्ता त्या पद्धतीने ते करतायत. त्यांची पद्धत बघून आम्ही सर्व कार्यकर्ते आणि आम्ही स्वतः त्या प्रवेशाला इथे आलो. आज मुहूर्त म्हणजे खूप दिवस चाललं होतं असं राजीनामा दिल्यानंतर त्याच्यापूर्वीसुद्धा, पण माझं मन चालत असं होत नव्हतं की सगळे कार्यकर्ते आपल्यावर आले पाहिजे. आपण एकटं जाऊन तर केव्हाही बंगल्यावरती जाऊन प्रवेश करता आला असता, पण कार्यकर्ते आल्यानंतर जी एक मजा येते वेगळी, एक त्यांची कामाची पद्धत हे सगळं बघून त्या लोकांचा पण एक माझ्यावरचा विश्वास ठाम झाला की बाबा खरोखर मिलिंद साटम आणि माननीय मंत्री साहेब नितेशजी राणे साहेब यांच्या विश्वासात हे लोक कामं करतील आपली आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा पण. आज जवळजवळ एकशे तीसच्या आसपास लोक आज प्रवेश केले. देवगड तालुक्यामध्ये चालू आत्ता आज झाले जवळजवळ हजार लोक जवळजवळ आज बी जे पीमध्ये प्रवेश झाली, इव्हन ती उबाठाची असतील आणि ठराविक आमच्या शिरगाव जिल्ह्यामध्ये तर दुसऱ्या किंजवडे जिल्ह्यामध्ये असे आणि जवळ दोनशे अडीचशे लोक आहेत, तर त्यांचाही प्रवेश घ्यायचा आहे. काय नाराजी म्हणण्यापेक्षा आता का आपल्याला पटलं नाही, काय गोष्टी थांबल्यात, कामांची अडचण आहे, त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.